राजकीय वर्तुळातून. पंधरा ऑगस्टच्या ध्वजारोहणासाठी राज्य सरकारने एक परिपत्रक जारी केलेलं आहे आणि त्यानुसार रायगडमध्ये मंत्री आदिती तटकरेंच्या हस्तेच ध्वजारोहण होणार आहे, तर नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. एकीकडे पालकमंत्रीपदाचा वाद कायम असताना आता ध्वजारोहणासाठी परिपत्रक जारी करण्यात आले, त्यामुळे पालकमंत्रीपदासाठी इच्छुक असलेल्या भरत गोगावलेंची पुन्हा एकदा निराशा झालेली आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत फोन लाईनवर आहेत. विशाल, भरत गोगावले यांनी अक्षरशः देव पाण्यात ठेवून या पालकमंत्रीपदासाठी प्रतीक्षा केलेली आहे, वाट बघितलेली आहे, मात्र पुन्हा पुन्हा त्यांच्या पदरी निराशा येते आणि यावेळेला सुद्धा आदिती तटकरे यांच्या हस्तेच ध्वजारोहण होणार आहे. शिवसेनेच्या गोटात काय प्रतिक्रिया आहे किंवा भरत गोगावले यांची काय प्रतिक्रिया आहे?
विनोदजी, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत कशा पद्धतीची रस्सीखेच महायुतीच्या सरकारमध्ये आहे आणि त्यातच आज राज्य सरकारकडनं जे परिपत्रक काढलेलं आहे पंधरा ऑगस्टसाठी जे झेंडावंदन केला जाणार आहे हा आदिती तटकरे यांच्या हस्ते केला जाणार आहे. त्यामुळे निश्चितच खास करून शिवसेना शिंदे गटामध्ये नाराजी असू शकते, कारण का मध्यंतरी आपल्याला माहिती आहे मंत्रालयासमोरच सगळ्या आमदारांनी जे शिवसेनेतले कोकणातले आमदार आहेत त्यांनी एक प्रकारे आदिती तटकरे यांच्या विरोधात थेटपणे भूमिका घेतली होती आणि त्याच अनुषंगानं भरत गोगावले यांनी सुद्धा सातत्यानं नाराजी जी आहे ही व्यक्त केली होती. अलीकडे आपण पाहतोय की महायुतीमध्ये वेगवेगळ्या कारणानंतर नाराजी जी आहे ही समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे आता पुन्हा एकदा जी जुनी नाराजी होती ही नव्या स्वरूपात आता या निमित्तानं येताना पाहायला मिळेल. त्यामुळे आता भरत गोगावले यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा आले असं आता आपण म्हणू शकतो, कारण का झेंडावंदनाचा जो मान आहे हा मंत्री आदिती तटकरे यांना रायगडचा दिलेला आहे. त्यामुळे त्या त्या अनुषंगानं महायुतीतील जो घटक पक्ष आहे शिवसेना, या बाबतीत शिवसेनेच्या बाबतीत जर आपण पाहायला गेलं तर निश्चितच भरत गोगावले हे जे आहेत ते पुन्हा आता नाराजी आणि त्यांची नाराजी आता ते कशा पद्धतीनं व्यक्त करतात हे सुद्धा पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. विनोदजी,
विशाल, अजून एक मुद्दा असा आहे की जसा रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद आहे तसाच नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी सुद्धा आग्रह होता अजित पवार गटाचा, मात्र त्या त्या पालकमंत्री पदावर सुद्धा गिरीश महाजन हेच ध्वजारोहण करणार आहेत, त्यामुळे ते पालकमंत्रीपद अजित पवार गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट आहे, कारण शिंदे गट सुद्धा या पालकमंत्री पदासाठी आग्रही होता, त्यामुळे नाशिक संदर्भात काय चर्चा आहे?
नक्कीच नाशिकच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीनं नाराजी जी आहे ही अलीकडे आपण पाहिली होती, कारण का नाशिकचं प्रामुख्यानं नाशिकमध्ये जो कुंभमेळा होणार आहे या अनुषंगानं पालकमंत्रीपद जे आहे हे भाजपकडनं स्वतःकडे ठेवलेलं आहे आणि पालकमंत्रीपदाची जबाबदारी ही गिरीश महाजनांकडे आहे. नाराजी जर आपण पाहायला गेलं तर अजित पवार यांच्या पक्षात सुद्धा या पालकमंत्रीपदावरनं एक नाराजी म्हणण्यापेक्षा रस्सीखेच आहे असं आपण म्हणू शकतो. आणि दुसरीकडे शिवसेना शिंदे गटात सुद्धा अशाच पद्धतीने आहे, कारण का दादा भुसे जे आहेत हे अधिक इच्छुक होते नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी. ज्यांनी लेट एंट्री केली मंत्रिमंडळात ते छगन भुजबळ यांना सुद्धा अपेक्षा होती की नाशिकचं पालकमंत्रीपद पुन्हा त्यांच्याकडे दिलं जाईल. मात्र कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी हे चित्रच आता स्पष्ट केलेलं आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजनांकडेच राहील आणि रायगडचं पालकमंत्रीपदाच्या बाबतीत ज्या पद्धतीच्या ज्या नाराजी आहेत या बाबतीत आदिती तटकरे यांचंच पारडं पुन्हा एकदा जड असलेलं या अनुषंगाने दिसून आलेलं आहे. विनोदजी.
अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून गेल्या काही काळापासून वाद सुरू आहे किंवा रस्सीखेच सुरू आहे. अशा वेळेला पुन्हा एकदा तोच निर्णय झालेला आहे आणि पुन्हा एकदा भरत गोगावले यांच्या पदरी निराशा पडली आहे.